रोहित शर्मा या दिवशी घेणार निवृत्ती, बी सी सी I लवकरच करणार खुलासा. तर नो रोहित शर्मा कसोटी क्रिकेटमधून रिटायर होणार का? बी सी सी आयने कोणता खुलासा केला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये यजमान कांगारूंनी मालिकेत दोन एकने विजयी आघाडी घेतली आहे. बॉक्सिंग डे कसोटी सामन्यात टीम इंडियाचा पराभव झाला. त्यामुळे आता रोहित शर्मावर मोठ्या प्रमाणात टीका केली जात आहे. अशातच आता रोहित शर्मा कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. सिडनी कसोटीनंतर रोहित शर्मा कसोटी क्रिकेटला रामराम ठोकू शकतो, अशी माहिती मीडिया रिपोर्ट्समधून समोर आली आहे. रोहित सध्याच्या मालिकेनंतर त्यांच्या करिअरबाबत मोठा निर्णय घेणार आहे. रोहितच्या नेतृत्वाखाली भारताला बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जिंकण्यात अपयश आलं. अशातच टुडे ऑफ इंडियाच्या रिप रिपोर्टनुसार रोहित शर्मा निवृत्ती घेणार आहे. बी सी सी आयचे उच्च अधिकारी आणि निवडकर्ते आधीच रोहितशी बोलले आहेत. निवृत्तीची तारीख अद्याप समोर आलेली नाही. मात्र अहवालानुसार रोहित सिडनी कसोटीनंतर कसोटी कारकिर्दीचा शेवट करू शकतो. जर टीम इंडियाने सिडनी कसोटी जिंकली तर टीम इंडियाच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकण्याच्या आशा कायम राहतील. जर टीम इंडियाला विजय मिळवण्यात यश आलं तर रोहित आणखी काही काळ कर्णधारपदी राहण्यासाठी निवडकर्त्यांशी बोलू शकतो, अशी माहिती देखील मीडिया रिपोर्ट्समधून येत आहे. रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर जसप्रीत बुमराह टेस्ट कसोटी इंडियाची जबाबदारी स्वीकारणार आहे. जर रोहितच्या निवृत्तीनंतर team India W T C फायनलमध्ये पोहोचली तर जसप्रीत बुमराहनी टीम इंडियाचं नेतृत्व केलं जाऊ शकतो. बुमराहच्या नेतृत्वात टीम इंडियानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधील एकमेव कसोटी सामना जिंकला होता.